शहापूर बाजारपेठेमधील आंबेडकर चौकात बाबासाहेबांचा अर्धकृती पुतळा बसवण्यासाठी ज्योती गायकवाड व सत्यकाम पवार यांनी मागणी केली असून या मागणीसाठी आक्रमक पवित्रा घेत 5 फेब्रुवारी रोजी घर छोडो आंदोलन करण्याचा इशारा शनिवार दिनांक 27 जानेवारी रोजी रमाबाई ब्रिगेड कार्यालयातून आवाहन करत दिला आहे. या घर छोडो आंदोलनाला शहापुरातील बहुसंख्य भीमा अनुयायांनी बळ देण्याचे आणि भीम अनुयायांनी घर सोडून आंदोलनाला पाठिंबा देण्याचे आवाहन रमाबाई ब्रिगेड संघटनेच्या अध्यक्षा, संस्थापिका तथा भीमकन्या ज्योती गायकवाड व त्यांचे पती सत्यकाम काशीराम पवार यांनी केले आहे.
आज संघर्ष हा गेल्या एक वर्षापासून नव्हे, तर हा संघर्ष 30 वर्षापासून आहे. संघर्षाला वाचा कुठेच फुटत नाहीये. आंदोलनं झाले, उपोषणं झाले, भरपूर काही असं म्हणजे बोलतात ना, परिकाष्ठा झाली की ज्या महामानवानी संविधान लिहिलंय त्या महामानवाचं स्मारक असावं शहापूर तालुक्यामध्ये, ही मागणी गेले 30 वर्षापासून आमची चालू आहे. सर्व पक्षीय मिळून ही मागणी आहे की केवळ बौद्ध समाज म्हणून मागणी करतो असं नव्हे, तर सर्व पक्षीय राजकीय नेते असोत किंवा सामाजिक कार्यकर्ते असोत किंवा सामाजिक संघटना असो, यांनी वेळोवेळी मागणी केली की शहापूर तालुक्यामध्ये डॉक्टर बाबासाहेबांचं स्मारक असावं. आज गेल्या वर्षी 2 डिसेंबरला आम्ही उपोषणाला बसलो होतो. गव्हर्नमेंटनी इतकं आमच्यावरती जबरदस्ती केली की ताई, डॉक्टर बाबासाहेबांचं स्मारक ह्या शहापूर तालुक्यामध्ये असणं गरजेचं आहे. आज आम्ही ज्या खुर्चीवरती बसलो ते म्हणजे डॉक्टर बाबासाहेबांच्या संविधानामुळे आम्ही बसलेलो आहेत. आम्ही ह्या गोष्टीचा विचार ताबडतोब करतो असं खोटं आश्वासन मला ह्या अधिकाऱ्यांनी दिलेलं आहे. याकरता आता माझं घर संसार सोडून येत्या 5 तारखेला शहापूर तालुक्यामध्ये तहसीलदार कार्यालयाच्या समोर आम्ही घर सोड उपोषण करणार आहोत.
जे आंदोलन आम्ही केलेलं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारकासाठी, ते स्मारकासाठी होतं, अर्धकृती पुतळ्याकरिता नव्हतं. परंतु काही अडचणी शासनाच्या अधिकाऱ्यांनी सांगितलं, पूर्ण पुतळा नाही बसू शकत, आपण अर्ध्याचं करू. त्यांच्या म्हणण्यानुसार आम्ही चाललो. परंतु याच्यामध्ये शासनाकडे एक असं नियोजन असतं की ही एक कमिटी असते शासनाची, त्याच्यामध्ये SP, DYSP, तहसीलदार, प्रांत, त्याच्यानंतर सर्कल ऑफिस असतं. तर या लोकांची ही जी टीम असते या लोकांनी ठरवायचं असतं आणि स्थानिक नगरपंचायतचे मुख्याधिकारी यांची टीम असते, ती ही सगळी प्रक्रिया करत असते. आता यामध्ये आम्ही मागील आंदोलनामध्ये आम्हाला लेटर नगरपंचायतकडनं देण्यात आलं.
की याची पुढची आम्ही स्टेप जी असेल ते आम्ही पूर्ण करू. आणि त्या लोकांनी आम्हाला NOC दिली की आम्हाला म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक बांधण्यास कोणतीही हे नाही, आम्हाला अडथळा नाही आहे, तुम्ही करू शकता. पण आता मुख्य अडलं घोडं ते म्हणजे सार्वजनिक बांधकाम शहापूर, त्यांच्याकडे आम्ही मागणी केली होती की जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक आहे तिथेच आम्हाला पुतळा बसवायचा आहे. तर ते म्हणले की असं करू शकत नाही, रस्त्याची मार्जिंग सोडावी लागते. पण आजच्या तारखेला शहापूरमध्ये अशा बऱ्याच अनधिकृत आहेत की ते त्यांनी तोडलेले नाहीत. आणि आम्ही जे घडवणार आहोत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्मारक, ते त्याच्यासाठी ते लोक बोलतात की आम्हाला आमच्याकडे जागा नाही आणि आमच्याकडे असे असे आमचे शासनाचे निर्णय आहेत, असे असे कायदे आहेत, म्हणजे सर्व काही अडचणी ते निर्माण करत आहेत. आणि आम्ही मागं आता पत्रव्यवहार केला तरीसुद्धा PWकडनं, PWD म्हणजे सार्वजनिक बांधकाम विभाग शहापूर, त्यांच्याकडून आम्हाला आजपर्यंत एकही लेटर आलेलं नाही कोणत्याही प्रकारचं. फक्त तोंडी आश्वासन, तोंडी शब्द देणार, कुठच्या तरी वरतून प्रेशर येणार, पोलीस प्रशासन येणार, ते आंदोलन आमचं थांबवणार, असेच प्रयत्न चालू राहिलेले आहेत. परंतु ह्या येत्या 5 फेब्रुवारी 2024 रोजी जे आंदोलन आम्ही करणार आहोत ते मोठ्या प्रमाणात असेल. महाराष्ट्रातून अनेक ठिकाणाहून लोक येतील, तालुक्यातले आहेत, जिल्ह्यातले आहेत, ते बौद्ध समाजाचे आमचे जे नेते आहेत त्यांना आम्ही जवळ करणार आहोत. जे पूर्वी जे 25 ते 30 वर्षापासून जे लढत आहेत कार्यकर्ते ते आता हतबल झालेले आहेत. त्यांच्याकडे एवढ्या एवढ्या मोठी रद्दी जमा झालेली आहे. शासनाची म्हणजे ही जागा उपलब्ध नाही, तुम्ही सुचवा, हे करा ते करा, म्हणजे त्या पत्रांना कुठच्याही आधार नव्हता. आम्ही जे आंदोलन केलं त्याच्यामध्ये आम्हाला नगरपंचायतची NOC आली आणि याच्या पुढे नंतर ते काम थांबलं. PWD सार्वजनिक बांधकाम विभाग कोणत्याही प्रकारचं उत्तर न देता आमची बौद्ध समाजाची नेहमी वारंवार फसवणूक करतात. याच फेब्रुवारीला जे आंदोलन होणार आहे ते घर छोडो आंदोलन, अशा भंडल अधिकाऱ्यांसाठी आम्ही उपोषण वगैरे, आमरण उपोषण वगैरे त्यांच्यासाठी जेवण सोडायचं काय अर्थ राहत नाही आहे. आम्ही आमचं घरदार सोडून आम्ही तहसीलदार कार्यालयासमोर बसणार आहोत त्या पटांगणामध्ये. याचं कारण की कुठे जागा नाही आहे तेवढ्या पब्लिकला, त्यासाठी आम्ही त्या जागेत निवड केली. आमचं कोणत्याही स्थानिक अधिकाऱ्यांशी आम्हाला कोणत्याही पद्धतीचं बोलणं करायचं नाही आहे. राज्याचे मुख्यमंत्री आणि राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री यांनी इथे यावं आणि आम्हाला परवानगी द्यावी, त्याशिवाय हे जे आंदोलन आहे हे थांबणार नाही आहे. आणि <clears throat> या येत्या 5 फेब्रुवारीला जे आंदोलन होणार आहे यामध्ये माझी सर्व बौद्ध बांधवांना विनंती आहे की आपण मोठ्या प्रमाणात इथं उपस्थित राहावं. जेवढा दिवस आंदोलन चालू राहील तेवढा दिवस आपण तिथे थांबायचं आहे. हे हा फक्त शहापूरच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारकाचा प्रश्न नाही आहे. हा असा प्रश्न जर का 30 वर्ष चालू शकतो, मग इतर ठिकाणी काय परिस्थिती होऊ शकते. त्यासाठी एक आंदोलन नवीन पद्धतीने सुरुवात करा आणि आम्हाला सर्वांनी सहकार्य करा.
भारतीय घटनेचे शिल्पकार बाबासाहेब आंबेडकर.
आणि बौद्ध समाजाचे शिल्पकार बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकासाठी अशी प्रतारणा होत असेल, शासनाकडे अशी दिरंगाई होत असेल, कुठल्याही प्रकारचा सकारात्मक उत्तर येत नसेल, तर आपण कुठली भूमिका घ्याल, काय सांगाल याबद्दल?
खरं खरं तर हे शासकीय अधिकारी असतात ते 3 वर्षासाठी असतात आणि ही प्रक्रिया सुरू होते त्यांच्या जाण्याच्या टायमिंगमध्ये आणि मग ते जातात, त्यांच्या जागी दुसरे येतात, त्यांना काय माहिती नसतं, परत त्यांना समजून सांगा, मग परत ते बोलतात की पत्रव्यवहार करा, मग परत तेच चालू, तेच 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 गणित चालू राहिलेलं, म्हणजे हे चक्र कायमचं चालू राहिलेलं आहे. याच्यासाठी आम्ही हा निर्णय घेतला आहे. जोपर्यंत आंदोलन चालू आहे कोणाची बदली होऊ नये, एवढंच आमचं मागणी आहे.